नमस्कार मैत्रिणींनो, भाग पाचवा Anita aari workमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण शिकणार आहोत बीट्स. बीट्स कुठल्या प्रकारचे आहेत आणि कुठले आपण कशा प्रकारे लावायचे. तर पहिला तुम्हाला मी बीट्सची माहिती देते. बघा, two M M beads, golden beads बोलतात ह्याला, sugar beads, three M M beads, four M M beads, five M M beads, कटदाना. हा कटदाना बघा दिसतोय, कटदाना. त्याच्यानंतर सिक्वेन्स. आज आपण थ्री एम एम कसे लावतात ते बघूया. सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य आपली चौदा नंबरची सुई, पेन्सिल, ग्लास पेन्सिल, स्केल. तुम्ही मशीनचे धागे कुठलेही वापरू शकता, गोल्डन कलरचा धागा वापरू शकता किंवा आपला जरी थ्रेड. ओके, तर सुरुवात करूया. मी ऑलरेडी लाईन मारून घेतलेले आहेत. आता आपण सुरुवात करूया. बीट्स कसे लावायचे, आपल्याला बीट्स कसे लावायचे, कारण जेव्हा आपण ब्लाऊज भरतो तेव्हा ते बीट्स व्यवस्थित लाईनमध्ये येणं आणि दिसणं गरजेचं असतं. त्यासाठी बीट्स कसे लावायचे, मी आता हे थ्री एम एम मनी घेतलेत बघा. पहिला आपण आपल्या नेहमीप्रमाणे एक छोटी स्टिच मारून घ्यायची आहे, मारली. त्यानंतर आता बीट्स कसे पकडायचे बघा, दिसतं बीट्स कसे पकडायचे बघा, असे पकडले. नंतर ह्या बोटाने ह्याला पकडून ठेवायचे, ह्या बोटाने ह्याला पकडून ठेवायचे. आता मी हा धागा असा सरळ पकडला, ही सुई पण अशी सरळ पकडते आणि ह्या बोटाने ढकललं. ओके, खालून धागा खेचला आणि बरोबर ह्या मणीला घट्ट बरोबर टच होऊन मी हा धागा इकडनं काढला. पुन्हा बघा, हा बीट्स मी हा घेतला, असा घेतला, ह्याला असा पकडला, पुन्हा हा धागा सरळ केला, सुई सरळ ठेवली, ह्या बोटाने त्याला खाली ढकलला, खालून धागा खेचला आणि बरोबर मी ह्या हे बघा ह्याला टच केलाय आणि नंतर मी अशी सुई ढकलली.
निघाला हा धागा, हा मणी घेतला, ह्या बोटाने असं पकडून ठेवला, हा धागा मी हा असा सरळ पकडला, ह्याच्यात ढकलला, ही सुई बरोबर त्या लाईनवर ठेवली आणि त्या मणीला टच, आणि इकडनं मी हा असा धागा काढला. बघा त्याने काय होतं, ह्या दोघांमध्ये गॅप राहत नाही. जेवढं तुम्ही मणीला टच, सुई टच ठेवून मणी टाकणार तेवढं तुमचा जास्त गॅप राहत नाही आणि लाईन दिसायलाही खूप छान दिसते. आता आपला शेवट आलेला आहे. आता मी ह्याला लॉक करून टाक. बघा लॉक कसा करायचा, चेन स्टिचला किंवा बीड्सला लॉक कसा करायचा हे जर शिकायचं असेल तर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भाग तिसरा ह्याच्यामध्ये लॉक कसं करायचं हे ऑलरेडी शिकवलेलं आहे, तुम्ही जाऊन तिथे पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.